मी मनीषा, माझी पाककृतीमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. आज मी करते सांडग्याची आमटी. काही जणांकडे ह्याला वडे पण म्हणतात. हे मी सांडगे घेतले, ह्याला मी भाजून घेतलं. आता गॅसवरती मी तेल तापायला ठेवलं आहे. आता मी टाकते मोहरी. तेल छान तापलं, जिरे टाकते, कढीपत्ता टाकते. मी कढीपत्ताचे तुकडे करून टाकते. लसूण टाकते. लसूण असा मी ठेचून घेतला आहे. आता टाकते कांदा. आज घाई आहे त्यामुळे कांदा आणि टोमॅटो मी एकत्रच टाकते. त्याच्यामध्ये मी याच्यामध्ये ॲड करते हिंग. एक दोन मिनटं चांगलं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता मी त्याच्यामध्ये टाकते थोडीशी कोथिंबीर, त्याच्यामुळे चव छान येते. आणि एक दोन मिनटं गेलं की मग त्याच्यामध्ये आपण ॲड करूया हळद. आता तुम्ही बघू शकता आपला कांदा टोमॅटो छान भाजला गेला आहे. आता मी त्याच्यामध्ये ॲड करते अर्धा चमचा हळद. केले, थोडं मिक्स केलं आहे मी. आता ॲड करते आपली कांदा लसूण मिक्स चटणी, एक साधारण दोन चमचे मिक्स करून घ्या. आता तुम्ही बघू शकता किती मस्त कलर आला आहे, छान भाजलं गेलं. आता हे व्यवस्थित मिक्स झालं आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे एक साधारण दोन चमचे शेंगदाण्याचं कूट. थोडंसं मिक्स करून घ्या. मिक्स झालं आहे. आता त्याच्यामध्ये मी थोडं टाकते लसूण खोबरं, एक साधारण छोटे एक दोन चमचे. हे तेच लसूण खोबरं जे त्या दिवशी तुम्हाला मी म्हटले की नाही, सुकं खोबरं थोडं भाजून घ्यायचं, त्याच्यामध्ये आलं लसूण कढीपत्ता कोथिंबीर घालायची आणि मिक्सरला छान वाटून घ्यायचं. फ्रीजमध्ये जरी नाही ठेवलं तरी चालतं, बाहेर ते दहा बारा दिवस खूप चांगलं राहतं. आणि आता थोडंसं ॲड करते कारळ्याचं कूट. मिक्स झालं आहे छान व्यवस्थित एकदम. आता आपल्याला ना ह्याच्यामध्ये टाकायचे एक चिमूटभर थोडीशी एक पाव चमचा साखर. साखरेने ना चव छान येते, ट्राय करून बघ येते. गेली मी रेसिपी जी दाखवलेली त्यावेळेस पण मी तुम्हाला सांगितलेले, थोडीशी साखर टाकून बघा. साखर नाही गूळसुद्धा थोडासा टाकला तरीसुद्धा चालेल, अगदी थोडीशी. आता ह्याच्यामध्ये मी ॲड करते आपण भाजून घेतलेले सांडगे. आता हे आपल्याला ह्याच्याबरोबर छान मिक्स करून घ्यायचं आहे. मला आज घाई आहे ना, त्याच्यामुळे मी कुकरमध्ये फोडणीला टाकते. एकच शिट्टी घ्यायची, एका शिट्टीमध्ये ते छान शिजतात आणि बारीक गॅसवर घ्यायचे. आता हे छान मिक्स झालं. आता ह्याच्यामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे पाणी.
ते छान मिक्स करून घ्यायचं. सांडगे काय होतात ना, शिजले ना की थोडीशी आमटी आपली येते घट्ट येते, त्यामुळे हलकं थोडंसं पाणी जास्त घाला, नंतर ती बाडी भाजी जी तुमची आहे ना सगळी मिळून आलेली असेल. आता आपल्याला ह्याच्यामध्ये ॲड करायचं चवीनुसार मीठ. सांडग्यामध्ये पण मीठ असतं, त्यामुळे एकदम मीठ घालू नका. आता हे छान मिक्स झालं. आता मी कुकरचं झाकण लावून घेते आणि एका शिट्टीमध्ये हे शिजवून घेते मी व्यवस्थित. गॅस बंद केलाय मी आता. आपला कुकर थंड झालाय. वा, तुम्ही बघू शकता का मस्त रंग आलाय त्याला. भाजी आपली छान मिक्स झाली सांडग्याची, बघा पातळ अजिबात नाहीये, खूपच सुंदर झाली आहे. तर अशा प्रकारे तुम्ही सांडग्याची आमटी नक्की करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा की कशी झाली. झटपट होते, घाई असेल त्यावेळेस कुकरमध्ये करा, काही प्रॉब्लेम नाही, तीच चव येते जी आपण टोपात करताना येते ते. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.